पाटील आज अजितदादांच्या पक्षामध्ये प्रवेश करतायत. ही एक मोठी थट्टा आहे. एकूणच शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या नागरिकांना मूर्खात काढण्याचा हा प्रकार आहे. ते शिवाजीराव आढळराव पाटील जे पंधरा वर्ष शिवसेनेचे खासदार होते, ज्यांना या मतदारसंघामध्ये कर्तृत्व करून दाखवता आलं नाही. प्रत्येक निवडणूक आली की राष्ट्रवादी Congress पार्टीवर घाणेरडी टीका करणे, जे काही मागचे व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये दिलीप वळसे पाटील असतील किंवा अजितदादा पवार असतील यांच्यावर वाईटातली वाईट अगदी खालच्या स्तरावर जाऊन केलेली टीका, अगदी त्यांना वाट वाटले वापरलेले अर्वाच्य आणि वाईट शब्द, या सगळ्या पार्श्वभूमीवर आज हे हे शिवाजीराव आढळराव पाटील आज या पक्षात प्रवेश करतात. ही खऱ्या अर्थाने नाही का कदाचित त्यांना शिरूरकरांची थट्टा तर करायची नाही ना, नक्कल तर करायची नाही ना, अशा प्रकारचा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मनात येतो. होय, जे शिवाजीराव आढळराव आढळराव पाटील आहेत ज्यांना पंधरा वर्षात कुठलंच कर्तृत्व करून दाखवता आलं नाही, एखादाही मोठा प्रकल्प आपल्या मतदारसंघात आणता आला नाही, हे सुद्धा यांचं एकूणच मोठं वैशिष्ट्य म्हणलं पाहिजे. ज्यांनी एकूणच शिवसेनेच्या धनुष्यबाणावर पंधरा वर्ष खासदारकी मिळवली, जे उद्धवजी ठाकरे साहेबांचे सुद्धा झाले नाही, ज्यांनी शरद पवार शरद पवार साहेब किंवा एकूणच अजितदादांचं बोट धरून राजकारणात आल्यानंतर खासदारकीपर्यंतचा प्रवास केला, ते शिवाजीराव आढळराव पाटील मागच्या वीस वर्षाचं सगळं एकूणच आपलं मतलबी राजकारण हे बरोबर घेऊन आज अजितदादांच्या पक्षामध्ये प्रवेश करतात. त्यांचं हे पक्षातला प्रवेश करणं हे त्यांच्या कार्यकर्त्यांचा आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या समस्त नागरिकांचा, मतदारांचा अवमान आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळं शिरूरची जनता त्यांना निश्चित येणाऱ्या काळात धडा शिकवेल. त्याचं कारण आहे की पंधरा वर्षाचा मी लेखाजोखा घेऊन आम्ही या ठिकाणी जनतेपुढे जाणार आहोत. ज्यांना चाकणची, ज्यांना शिक्रापूरची या ठिकाणी साधी वाहतूक कोंडी सोडवता आली नाही तेच आढळराव पाटील आहेत. ज्यांना आपल्या मतदारसंघाचा म्हणजे रांजणगाव एमआयडीसी असेल किंवा चाकण एमआयडीसी असेल यांना पूरक असणारं विमानतळ आणता आलं नाही तेच आढळराव पाटील आहेत. ज्यांना या ठिकाणी सगळ्यात जास्त धरणं ज्या मतदारसंघात येतात तिथला पाणी प्रश्न सोडवता आला नाही तेच आढळराव पाटील आहेत. ज्यांना पंधरा वर्ष या ठिकाणी खासदारकी मिळून सुद्धा या ठिकाणी संसदेत नाही का आपल्या एखाद्या भाषणासाठी जे बहुचर्चित झाले नाही किंवा एखादा पुरस्कारही मिळवता आला नाही तेच आढळराव पाटील आहेत. ज्यांनी प्रचंड नाही का शिव्यांची लाखोली ही राष्ट्रवादी Congress पार्टी अजितदादा पवार आणि दिलीपराव वळसे पाटील यांच्यावर केलेली आहे तेच आढळराव पाटील आहेत. ज्यांना एकही आमदार निवडून आणता आला नाही. हो, स्वर्गीय सुरेशजी गोरे हे स्वकर्तृत्वावर आमदार झाले ते, पण हडपसर असेल, भोसरी असेल, शिरूर असेल, खेड असेल, जुन्नर असेल, आंबेगाव असेल, या मतदारसंघात स्वकर्तृत्वावर पंधरा ते वीस म्हणजे पंधरा वर्ष त्यांच्या सत्तेचे आणि नंतरच्या पाच वर्षाचे त्यांच्या विजनवासाचे, या वीस वर्षात एकही आमदार निवडून आणता आला नाही. जे जे म्हणून ते ठिकाणी जिल्हा प्रमुख झाले किंवा उद्याच्या काळामध्ये खासदारकीचे उमेदवार होऊ शकतात अशांना त्यांच्या व्यवसायासहित कुटुंबासहित संपवण्याचं काम ज्या शिवाजीराव आढळराव पाटलांनी केलं त्यांना शिरूरची जनता, त्या एकूणच त्या मतदारसंघातली जुने नवे शिवसैनिक हे धडा शिकवतील. आणि त्याचबरोबर ज्या राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढायला निघाले त्यांनी मात्र जी काही शिवाजीराव आढळराव पाटलांची एकूणच कार्यशैली पाहिली ते किती मनापासून कामकाज करतील हा प्रश्न सुद्धा माझ्या मनात नक्की आहे. असं आहे की या मतदारसंघामध्ये श्री पार्थजी पवार यांच्या नावाची चर्चा होती, त्याचबरोबर दिलीपराव वळसे पाटलांच्या नावाची चर्चा होती, पूर्वा वळसे पाटील यांच्या नावाची चर्चा होती. आता हे सगळं फिरून झाल्यानंतर त्यांना मागच्या वेळेस पराभूत झालेले आणि स्वतःच्या पक्षावर घाणेरड्या भाषेत शिव्या दिलेले उमेदवार आयात करावे लागतात. याच्यातच अजितदादांच्या पक्षाची फजिती असं मला वाटतं. कारण त्याचं कारण आहे त्यांनी एखादा नौका उमेदवार आणला असता तरी समजू शकलो असतो, त्यांनी एखादा कर्तृत्ववान माणूस पुढे आणला असता तरी समजू शकलो असतो. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये ज्यांची शेकडो भाषणांची नाही का एकूणच नाही का जंत्री ही Social मीडियावर, Social प्लॅटफॉर्मवर, युट्यूबवर आहे, ते शिवाजीराव आढळराव पाटील आज राष्ट्रवादीच्या एकूणच नाही का नावाचा नारा देणार आहे. ही खऱ्या अर्थाने मोठी गंमत आहे. त्याच्यामुळं ही गंमत शिरूरची जनता पाहिल आणि गंमत करणाऱ्यांना घरी नक्की बसते. डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब जे आहेत हे शिवाजीराव आढळराव पाटलांपेक्षा उजवे उमेदवार. त्याचं कारण या माणसाकडं आज या सगळ्या नाही का एकूणच पार्श्वभूमीवर पाहिलं तर डॉक्टर की पेशा असताना एक नाही का व्यक्ती सिनेसृष्टीत किंवा चित्रपटसृष्टीत जातो. त्याचं कारण आहे की त्यांना इतर म्हणजे इतर गोष्टी करता आल्या असत्या, पण ते मग ते कारण होतं की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा चुकीचा इतिहास ज्या लोकांनी मधल्या काळात दोन तीनशे वर्षापूर्वी दिला होता तो दुरुस्त करून आपल्याला लोकांमध्ये पुन्हा एकदा जायचे, लोकांना एकूणच छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा खरा इतिहास पोहोचवायचा आहे या ध्येयाने ते नाही का लोकांपर्यंत गेले. इतर कुठलेही नाही का धांगड धिंगा करणारे चित्रपट किंवा नाटकं त्यांनी केली नाही किंवा मालिका केल्या नाही, याच्यामध्ये काम केले, याच्यासाठी प्रचंड कर्ज काढलं. म्हणजे डॉक्टर की पेशा सोडला छत्रपती शिवाजी महाराजांसाठी. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पूर्ण वारसा किंवा पूर्ण इतिहास पुढे न्यायचा आहे म्हणून त्याच्यासाठी आपल्याला राजकीय क्षेत्रात समाजकारणामध्ये गेलं पाहिजे हे डोक्यात ठेवून त्यांनी Shivsena चं कामकाज सुरू केलं. ते करत असताना ते राष्ट्रवादी Congress पार्टीमध्ये दाखल झाले. या ठिकाणी छत्रपतींचा खरा वारसा हा माननीय शरद पवार साहेबांनी पुढे नेलेला आहे. त्यामुळे त्यांचं नेतृत्व स्वीकारून ते त्या तिकिटावर लढले. त्यावेळेस ते कुठेही मागच्या पक्षाचे जिल्हा परिषदेचे सदस्य, आमदार किंवा खासदार नव्हते. त्याच्यामुळं कुठली मोहाची लाभाची पदं त्यांना मिळालेली नसताना सुद्धा ते एकनिष्ठ राहिले. ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्या मतदारसंघाचे प्रश्न लोकसभेत मांडले. ज्यांनी तीन वेळा खासदारकी मिळवली त्यांना एकही पुरस्कार नाही आणि ज्यांना एक टर्मची खासदारकी मिळाली ते अमोल कोल्हे साहेब तीनदा एका संसद रत्न पुरस्कार मिळवतात. याचाच अर्थ कुठेतरी शिरूर लोकसभा मतदारसंघातील Pune जिल्ह्याचे या राज्याचे प्रश्न देशाच्या लोकसभेत मांडण्यासाठी ते यशस्वी ठरलेले आहेत. मतदारसंघात फिरून त्यांनी एकूणच जे काय आपल्या मतदारसंघाचा विकास करण्याचा प्रयत्न केला ही त्यांची उजवी बाजू आहे. आम्ही हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये परवा जो काही दौरा केला त्याच्यामध्ये एकूण अनुकूल परिस्थिती दिसली. सर्व पक्षीय लोकांना आम्ही भेटलो. जनतेचा, सामान्य जनतेचा रस्त्यावर फिरतानाचा जो कौल होता तो डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांना होता. आणि त्याचबरोबर एकूण जी छबी आहे या Maharashtra चे एक सुपुत्र देशाच्या पातळीवर मागच्या शतकामध्ये, एकूण शतकामध्ये शंभर वर्षामध्ये एक मोठं नाव लोकनेता म्हणून पुढे आले ते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब. त्यांना वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षामध्ये सोडून गेल्याचं पाप हे बाकीच्यांच्यावर निश्चित आहे, म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांवर नाही. जाती धर्माचा विचार न करता जे पवार साहेबांच्या बरोबर एकनिष्ठ राहिले, आपल्या मालिकांद्वारे आपल्या कुटुंबावर कर्ज असताना सामान्य कुटुंबातून आलेले अमोल कोल्हे साहेब हे आज पन्नास कोटीची लाच गद्दारी करताना मिळायची असताना सुद्धा त्या ठिकाणी पलीकडे गेले नाही. ही मोठी नाही का एकूणच नाही का जमेची बाब आहे. आपला खासदार पन्नास कोटीला विकला गेला असता असं शिरूरच्या लोकांना मान खाली करायची वेळ आली नाही. ते डॉक्टर अमोल कोल्हे साहेब आहेत. आणि म्हणून लोक गद्दारांना पाडतील आणि ज्यांना ज्याच्या डोक्यावर कर्ज असताना सुद्धा ज्यांनी गद्दारी केली नाही अशा डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांच्या पाठीशी नक्की उभे राहतील हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना आहे.
पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की.